सूरनिद्रा घोरनिद्रा भोगनिद्रा तू भोगदा, महानिद्रा मोहनिद्रा सुखनिद्रा सुखोद्भवा. म्हणे दास कृष्णा अंबा निजली हो नयनी, परी अंतर्दृष्टीने ठेवी ध्यान भक्तांवरी सर्वदा. भाद्रपद कृष्ण अष्टमी या वर्षी दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस पासून आई भवानीची मंचकी निद्रा चालू झालेली आहे. या निद्रेला इतकं पवित्र आणि गूढ का मानलं जातं? मित्रांनो, नवरात्राच्या आधी आई भवानीचं हे विशेष रूप मंचकी निद्रा सुरू होत असते. ही निद्रा फक्त परंपरा नाही, तर श्रद्धा, संस्कार आणि भक्तिभावाचं प्रतीक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत या मंचकी निद्रेमागचं महत्त्व, या मागची कथा आणि ही का प्रत्येक भक्तासाठी हा काळ अत्यंत पवित्र मानला जातो. त्यासाठी आपण ह्या मंचकी निद्रेची माहिती घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. महिषासुराचा वध करण्यापूर्वी किंवा नवरात्रात अधिष्ठानावर स्थापन होण्याआधी निर्गुण निराकार भगवती ही सगुण साकार स्वरूपात नव्हती. ती महिषासूर मर्दनसाठी परत एकदा सगुण साकार झाली. त्याआधी मात्र भगवती निर्गुण निराकारच. त्या निर्गुण निराकार रूपाचे प्रतीक किंवा आंतरिक दर्शन म्हणजे ही मंचकी निद्रा होय. म्हणजे काय, तर ही मंचकी निद्रा म्हणजे एक प्रतीक पूजा आणि आपल्या अंतरस्थ आंतरिक शक्तीला या महापर्वासाठी आवाहन करण्याची. पुढे म्हणजेच भाद्रपद अमावस्येच्या रात्री प्रतिपदा चालू होताच ही निर्गुण निराकार माया भवानी सगुण साकार स्वरूपात अवतरित होऊन उभ्या ब्रह्मांडाचे रक्षण करून साऱ्या सृष्टीला एक नवीन चेतना आणि ऊर्जा देते आणि तीच पुढे त्वरिता नामे करून परत आपल्या भक्तांच्या पुत्रांच्या निज हृदयात म्हणजेच भिन्न हृदयात वास करते. यंदा बावीस सप्टेंबर पासून नवरात्र सुरू होत आहे. त्यापूर्वी भाद्रपद अष्टमीला आई तुळजाभवानीची घोर मंचकी निद्रा सुरू होत आहे. त्यापूर्वी भाद्रपद अष्टमीला आई तुळजाभवानीची घोर मंचकी निद्रा सुरू झालेली आहे आणि भाद्रपद अमावस्येला निद्रा समाप्त होत असते. तुळजापूरची तुळजाभवानी ही एकमेव चलमूर्ती असल्याने नवरात्रोत्सव सुरू होण्याआधी आणि संपल्यावर तिला विश्रांती देण्यात येते. ही विश्रांती का, कशासाठी आणि किती दिवस देतात त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. मंचकी निद्रा अर्थात देवीची शांत झोप कशासाठी, तर ऊर्जा संपादन करण्यासाठी. महिषासुराचा वध करायचा तर ऊर्जा कार्यान्वित करायला हवी. युद्धासाठी देवी भगवती शस्त्र घेऊन सज्ज झाली आहे, पण पूर्ण शक्तीनिशी लढा द्यायचा तर अंगी बळ असावे लागते. यासाठी पुरेशी विश्रांती देखील मिळायला हवी. अर्थात हा झाला मानवी विचार, भक्तांचा भोळा भाव. ज्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या त्या देवालाही मिळायला हव्यात.
याच दृष्टिकोनातून सुरू झालेली ही प्रथा म्हणजे मंचकी निद्रा होय. अन्यथा देवी हेच शक्ती स्वरूप आहे. निद्रा, चैतन्य, छाया, शांती ही तिचेच रूप आहेत. असे असताना तिला वेगळ्या विश्रांतीची गरज नाही, पण भक्तांनी देवीलाही विश्रांती मिळावी, जगाचा भार सांभाळून तिलाही थकवा येत असेल या विचाराने ही प्रथा सुरू करण्यात आलेली आहे. या प्रथेचे स्वरूप आपण बघूयात. श्री तुळजाभवानी मातेची घोर निद्रा प्रारंभ रविवारी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आई जगदंबेच्या मंचकी निद्रेस प्रारंभ झाला आहे. सायंकाळी सात वाजता आई साहेबांचा पंचामृत अभिषेक झाला. त्यानंतर आठ वाजता भोपी पुजाऱ्यांच्या घराच्या मानाच्या आरत्या आईसाहेबांना ओवाळल्या व त्यानंतर आईसाहेबांच्या अंगाला भंडारा लावून भोपी जगदंब मूर्तीस खांद्यावर घेऊन चांदीच्या पलंगावर निद्रेसाठी घेऊन जातात. या निद्रेस घोर निद्रा असे म्हणतात. ही निद्रा महिषासुरासोबत युद्ध करण्या अगोदर दिली जाते. जगामध्ये व भारतात अशी एकमेव चल मूर्ती आहे जी की वर्षातून एकवीस वस पलंगावर जाऊन निद्रा घेते. ही परंपरा फक्त तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर येथे आहे. या निद्रेचा कालावधी चौदा ते बावीस सप्टेंबर पर्यंत राहणार आहे. मंचकी निद्रेच्या काळात ह्या गोष्टी करू नये असे म्हणतात. देवीची भेट घेऊ नये असे म्हणतात. कारण साधी गोष्ट आहे, कोणी आपली झोपमोड केली तर आपली चिडचिड होते, तशी देवीचीही झोपमोड होऊ नये म्हणून मंचकी निद्रेच्या काळात देवीची भेट घेऊ नये. तिला पूर्ण विश्रांती घेऊ द्यावी, जेणेकरून ती जागी झाल्यावर तिच्या रूपाने सौख्य, समाधान, आनंद परत येईल. आई भवानीची ही निद्रा ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर ती भक्तांच्या श्रद्धेची साक्ष आहे. आपणही या श्रद्धेच्या प्रवाहात सामील होऊया आणि आई भवानीचे चरणी वंदन करूया. आई भवानीच्या या मंचकी निद्रेतून आपल्याला भक्ती, शांतता आणि श्रद्धेचा अनमोल संदेश मिळतो. या भक्तिमय परंपरेला आपण असेच पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. जय भवानी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि आई भवानीच्या कृपेचा अनुभव प्रत्येक भक्ताला मिळो अशी आई भवानी चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.